सर्व बैलगाडी मालकांनी लाभ घ्यायचा आहे. मौजे श्री क्षेत्र पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. एक आदत एक बैल मैदान. वळवा एकतीस मुरडून सज्ज या मैदानाचा भव्य दिव्य असं मैदान. आणि या मैदानातील गट क्रमांक एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. आड्याल इकडं सुंदर अशी गाडी पळते, पड्याल तिकडं सुंदर असा जोड पळतोय. मांगडेवाडी पुणेकरांचा वजीर आणि चिखलसे मावळकरांचा गजा फोर बाय फोर. परसूचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक एकतीस चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली डावीला पाल.